भारताचा माजी कर्णधार आणि स्टार फलंदाज virat kohli याने अखेर कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. सोशल मीडियावर त्याने पोस्ट शेअर करत त्याने आपल्या 14 वर्षांच्या कसोटी कारकिर्दीला अलविदा म्हटलंय. कोहलीने 123 कसोटी सामन्यात 30 शतकं आणि 31 अर्धशतकं झळकावली आहेत. त्याचबरोबर त्याने 9230 धावा केल्यात. त्याच्या नेतृत्वात भारताने ऑस्ट्रेलियाला त्यांच्याच भूमीवर हरवलं होतं. virat kohli आपल्या पोस्टमध्ये म्हणतो, 14 वर्षांपूर्वी मी कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदा बॅगी ब्लू रंगाचा पोशाख घातला होता. खरं सांगायचं तर या फॉर्मॅटमध्ये मला असा प्रवास करावा लागेल याची मी कधीच कल्पना केली नव्हती. या फॉर्मॅटनं अनेकदा माझी परीक्षा घेतली, मला घडवलंय आणि आयुष्यभर उपयोगी येतील असे धडे देखील दिले. कसोटी फॉर्मॅटमध्ये खेळण्यात वैयक्तिक गुणांची कसोटी लागते. या फॉर्मॅटमध्ये स्वतःला शांत ठेवून कसं खेळायचं हे मी शिकलो. या 5 दिवसांच्या खेळात प्रत्येक दिवस आपली परीक्षा घेतो. छोटे क्षण जे कोणीही पाहत नाही पण ते कायम तुमच्या सोबत राहतात, असंही विराटने म्हटलंय.